नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत होळी संदर्भातल्या गोष्टी, कारण की आता होळी अगदी दोन चार दिवसावर आली आहे आणि मी ज्या दुकानावरती आले तिकडे लहान मुलांचे पिचकारी, Colours आणि टी शर्ट वगैरे असं खूप छान छान कलेक्शन आहे. तर आपण ते जाणून घेऊया. आणि इथे येण्यासाठी तुम्हाला लँडमार्क सांगते. समोरच आहे प्रभादेवी स्टेशन, या साईडला आहे परळचा सिग्नल. तिथून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरतीच हे दुकान दिसेल तुम्हाला. त्यांनी बाहेरच सर्व होळीची तयारी केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की इथे सगळं होळीचं सामान मिळतंय. तर आपण एक एक करून माहिती घेऊया. आपल्यासोबत बोलायला दादा आहेत. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
हा,
आपलं नाव आणि आपल्या दुकानाचं नाव?
राहुल मनोज सिंग, गणेश एंटरप्राइजेस.
गणेश एंटरप्राइजेस. आणि काय टायमिंग असतो आपल्या दुकानाचा?
नऊ ते सकाळी सकाळी दहा ते रात्री दहा.
ओके, म्हणजे सकाळी दहा ते रात्री दहा. आणि रोज चालू आहे का?
हो, रोज कंटिन्यू.
रोज चालू आहे. तर आपल्याकडे कलरचे काय काय रेंजेस आहेत जाणून घेऊया.
हे बघा, हे दहा रुपयाला आहे.
ओके, हे पॅकेट्स आहेत सगळे.
हा, हे दहा रुपये. हा भया कलर आहे, हे पण दहा रुपयाला आहे.
Okay okay ओके
हा स्प्रे आहे जादूचा.
ओके, स्प्रे आहेत.
हा, आणि हा जादू मंथन छुमंथन कलर आहे.
काय आहे म्हणजे जादू मंतर छू मंतर असं एक सॅम्पल दाखवाल का आपल्या प्रेक्षकांना?
दाखवा,
हे बघा, हा व्हाईट शर्ट आहे ताई.
हा,
या व्हाईट शर्ट वरती कलर टाकतो.
हो,
हे पाच ते सहा मिनिटामध्ये सुकल्यावरती ऑटोमॅटिक जाणार. म्हणजे याच्यात नावच लिहिलंय जादू मंतर कलर.
अय्या, अच्छा, बघू जरा. हे काहीतरी नवीन पाहतोय आपण. त्यांनी आपल्याला आता डेमो करून दाखवलाय की हा कलर जर तुम्ही टाकला तुमच्या शर्ट वरती तरी तो पाच ते सहा मिनिटांमध्ये निघून जाणार आहे. आपण बघूया, तोपर्यंत बघा तुम्ही, त्यांनी कलर टाकलेला आहे.
टाकू काय?
आपण कंटिन्यू करूया.
दाखव.
हे हे दहा रुपयाला आहे का?
नाही, हे तीस रुपयाला आहे.
तीस रुपयाला. ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे आहेत त्यांच्याकडे बॉक्सेस, तुम्ही बघू शकता. पण हे काहीतरी नवीन आहे. चला, मग हे तुम्हाला कळलंय. अजून काय कलर मध्ये आपल्याकडे ऑप्शन्स आहेत?
हे बालडीत टाकायचे, चार बुंद थेंब बालडीमध्ये एका.
चार गुण कलर टाकायचे मोठ्या बाजू.
ओके, त्याची काय प्राइस आहे?
ते पण तीस रुपये.
तीस रुपयाला.
हे नॅचरल कलर आहे होळीचे, रंग
ओके
हे नॅचरल म्हणजे रंग भरचे ओरिजिनल कलर आहे.
भरचे.
बाकी कुठल्या कंपनी असेल ते अपडेट असतं, पण हे
ओके
ह्याच्याने स्किनला प्रॉब्लेम वगैरे काय नाही होणार.
पहिला ब्रँड काढलं काही होणार नाही.
okay okay okay
हे आरारूट पावडरनी बनवलेला कलर आहे.
ओके, म्हणजे आपले इको फ्रेंडली कलर आहेत.
हा इको फ्रेंडली.
त्यांच्याकडे इको फ्रेंडली सुद्धा आहेत, म्हणजे नॅचरल ज्यांना हवे आहेत कलर. आता सध्या तर सगळ्यांनी हेच वापरावे, पण ह्यांच्याकडे हे सुद्धा अवेलेबल आहेत. आणि किती पॅकेट असतात आतमध्ये?
ह्याच्यामध्ये तीन कलर आहे एकामध्ये, तीन कलरचं पॅकिंग आहे.
तीन कलर. ओके, असं आहे.
या पिवळ्यामध्ये तीन कलर
ह्याच्यामध्ये तीन आहे आणि ह्याच्यामध्ये तीन आहे, वेगळे वेगळे सहा कलर आहे.
म्हणजे असे हा दोन बॉक्सेस मध्ये सहा कलर डिवाइड केलेले आहेत त्यांनी. काय प्राइस आहे बॉक्सची?
वन ट्वेंटी.
एका बॉक्सची किंमत आहे एकशे वीस रुपयाला. ओके, त्याचप्रमाणे अजून काय वेगळे आहेत हे स्प्रे?
तो Colour sprey आहे, तो फक्त मारायचा.
अच्छा, ओके, आणि Colour sprey पण आहे. काय त्याची किंमत?
एकशे वीस रुपये.
एक बॉटल एकशे वीस ला.
हा सिलेंडर बाटला आहे कलरचा, हा चार किलोचा आहे.
ओके ओके
ह्याच्यात छोटा पाहिजे तर छोटा पण येणार, दोन किलोचा.
ओके, म्हणजे डायरेक्ट Colour sprey.
हा Colour sprey होणार, फक्त हे दाबायचा, कलर बाहेर येणार, वन शॉट.
ओके ओके, कसं आहे हे?
हा तेराशे रुपये.
ओके, हा मोठ्या साईज मध्ये आहे. तसंच यांच्याकडे छोट्या साईजचा सुद्धा Colour sprey आहे, तर तो पण तुम्ही बघू शकता, छोटा सुद्धा आहे.
छोटा पाहिजे छोटा पण आहे, हा छोटा आहे,
ओके, तो तो हजार आणि हा ओके
तो हजार रुपयाचा आहे, तेराशे रुपये. हा चार किलोचा आहे, तो दोन किलोचा आहे.
हा
हे कलर उडवायची मशीन आहे ही. हे दोनशे वीस रुपयाचं आहे.
अच्छा, हे कलर हा ओके, हे त्याच्या सकट कलर दिलेत का?
हे दाबलं ना मग हे कलर बाहेर येणार. हा हे दोन फ्री आहे त्याच्या सकट, हे कलर दोन फ्री आहे.
ओके, म्हणजे मशीन सकट कलर सुद्धा दिलेले आहेत त्यांनी. हे काय प्राइस आहे याची?
हे जी दोनशे वीस रुपये प्राइस.
ओके, फक्त दोनशे वीस रुपयाला आहे. जो प्रयोग करून बघितला होता हा छूमंतर कलरचा, तर बघा ते पाच मिनिटच झालेत फक्त आणि त्यांच्या शर्टवरचा डाग निघून गेलेला आहे.
हे ह्याच्यात
सो प्रूफ पण आहे इथे की हा मस्त कलर आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे खूप छान असं बोलू शकतो आपण.
हा दिलं ना, ते लावायचं.
हा तुम्ही प्रँक करण्यासाठी सुद्धा वापरू शकता, म्हणजे फसवण्यासाठी करून. तर हा एक गेमिंगचा सुद्धा चांगला ऑप्शन आहे, जर ऑफिसेसमध्ये तुमच्या काय असेल असं गेम वगैरे तर, किंवा इतर कोणी प्रँक करू शकता. आपण कलर जाणून घेतले यांच्याकडे काय काय आहेत. ह्यांच्याकडे खरं तर छान अशा पिचकाऱ्या आहेत. पिचकाऱ्यामध्ये खूप जास्त त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत. तर स्टार्टिंग प्राइजेस काय आहेत आणि काय व्हरायटी आहेत बघूया एक एक करून. स्टार्टिंग
ही चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे. ही ही चाळीस रुपये,
ओके, ही सर्वात स्टार्टिंग रेंज आहे यांच्याकडे चाळीस रुपयाला.
ही पन्नास रुपये,
ओके, या लहान मुलांना मस्त अगदी.
ही एक पन्नास रुपयावाली आहे, ही पण पन्नास रुपयावाली आहे, ही साठ रुपयावाली आहे डायनासॉरची, ही सत्तर रुपये,
ओके ओके, अच्छा, हा, ओके
ही ऐंशी रुपये. हे बघा, ह्याच्यामध्ये खोलायचा, ह्याच्यामध्ये पाणी भरायचा, पाणी भरल्यानंतर इकडे बटन दाबायचं, मग पाणी बाहेर येणार इकडनं.
हम्म ओके ओके
सर्वात मोठी पाहिजे, सर्वात मोठी पण आहे, ही दोनशे रुपये सर्वात मोठी.
ओके, हा
हे पण इकडनं खोलून ह्याच्यात पाणी येणार, इकडनं प्रेस करायचं.
हा, बॉटल टाईपच आहे पूर्णपणे.
हा हे बॉटल टाईप आहे, हे एवढं भरणार,
ओके, ही दोनशे रुपयाला, म्हणजे प्रॉपर भरपूर वेळ टिकेल अशी आहे लहान मुलांना.
ही जास्त वेळ चालेल. ही दोनशे रुपयाला आहे,
हा, लहान मुलांना खेळण्यासाठी. ओके, त्याचप्रमाणे ह्यांच्या पण एक एक प्राइस सांगा.
ही एकशे साठ रुपयाला आहे, ही एकशे साठ रुपये, ही पण येणार एकशे साठ रुपयाला.
ओके, हो, ह्याच्यात पाण्याचं ऑप्शन कुठे आहे?
हे पाणी हे पाणी इकडनं भरायचं,
हा, हे जरा वेगळी वाटते.
हे बघा, इकडनं पाणी भरायचं, हे झाकण परत इकडे लावायचं, इकडनं असं दाबायचं.
ओके ओके अच्छा. हो.
ही बघा, ही एक आहे एकशे वीस रुपये, ही एकशे वीस रुपये.
हम्म. ओके, एकशे वीस ला आहे. ह्याचं पण असंच आहे, वरती कॅप आहे हिला, त्यामुळे तुम्ही इथे पाणी भरून यूज करू शकता.
हा ही शंभर रुपये. हे पाणी इकडनं भरायचं साईडने, ही शंभर रुपयाला.
ओके ओके ओके. ह्या माशामध्ये दोन छान अशा व्हरायटी आहेत इथे, शंभर आणि एकशे वीस ला.
हे पाटीला लावणारे टँक आहे,
एक वर्षापासून मुलगा
अच्छा.
हे दोनशे चाळीस रुपयापासून स्टार्ट आहे.
चालू
ओके.
हे दीड वर्षाचा मुलगा वापरू शकतो आरामात, दीड वर्षापासून स्टार्ट होणार आहे. ह्याच्यापेक्षा मोठे पाहिजे, मोठे पण आहे. हा येणार दोन वर्षाला, हा दोनशे साठ रुपये. ह्याच्यापेक्षा मोठा पाहिजे हा येणार, हा तीनशे वीस रुपये. ह्याच्यात बॉय गर्ल सर्वे, हे बघा, हे बॉय वापरू शकता वगैरे, हे पण येणार तीनशे वीस रुपये. हे पण बॉय साठी आहे. स्पायडरमॅन पाहिजे, स्पायडरमॅन वगैरे पण आहे, स्पायडरमॅन वगैरे पण आहे ह्याच्यामध्ये. हा छोटा भीम आहे तीनशे वीस रुपये. ह्याच्यात पण पाच ते सहा डिझाईन आहे ह्याच्यामध्ये पण. हे बघा, ही इलेक्ट्रिक गन आहे, इकडनं सेल टाकायचा, या इकडनं चार्जिंगचं हे आहे, इकडनं तुम्ही टाकलं, हे जॉईंट झालं
हम्म हम्म. ओके. हा हा हा. हम्म.
तर हे प्रे इकडनं पाणी भरायचं आहे.
ओके.
हे पाणीच आहे, खालनं पाणी भरायचं, इकडं लावल्यानंतर हे पाणी असं बाहेर येणार.
हम्म.
हे बघा,
ओके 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 ओके. हो, हे छान आहे.
हे असं पाणी बाहेर येणार. ही इलेक्ट्रिक गन आहे अशी.
ओके.
कितीला आहे?
भिज
ही सिक्स फिफ्टीची आहे. त्यासोबत हे एक्स्ट्रा येणार, हे वाला हा स्टोरेज पाण्याचा हे एक्स्ट्रा.
ओके, म्हणजे स्टोरेज पाण्याचं जास्त.
आणि हा त्याचा चार्जर आहे,
हे छान आहे. हे म्हणजे आपली लॉंग टाइम चालेल, एकदाच मुलांना घेतली तर एक दोन वर्ष चांगली टिकून जाईल.
हा त्याचा चार्जर आहे,
आणि तुम्ही आता त्यांनी डेमो दाखवलाय की कशी वापरायची, तर छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
हा त्याचा चार्जर आहे.
आणि ओके ओके, चार्जर सकट सर्व काही बॉक्स सहित आहेत.
बॅटरी संपली तर हे चार्जला आहे त्याचा.
डायरेक्ट लावायचं.
हा, त्यांनी पूर्ण असा बॉक्सच रेडी ठेवलेला आहे. तर तुम्ही हा एक चांगला ऑप्शन आहे, घेऊ शकता.
त्या टायमाला लेडीज मध्ये काढलेला युनिकॉर्न आहे, हे पण इलेक्ट्रिक आहे, सेम ऑप्शन आहे, फक्त याचं पाणी फक्त वरून भरायचं आहे.
हा. ओके.
याच्यामध्ये एक ऑप्शन आहे, एक नवीन, हे पण एक बाटल्याचं नवीन काढलेलं आहे टायमाला.
अच्छा, हा.
याच्यामध्ये पंचवीस आयटम होते, पण आता बाकीचे सर्व संपलेले आहे. तसा हा एक मगर कंपनीने एक ऑप्शन असा एक काढलाय, जसं पाठीची आपण टाकी जी लावतो ती दीड वर्षाची आणि दोन वर्षाची तुम्हाला दाखवली, याच्यामध्ये पण इलेक्ट्रिक गन आहे, हिला पण फक्त बटन दाबायचं आहे, पाणी एकदम ऑटोमॅटिक जाणार.
ओके. हो.
पण ही पाठीमागची, याच्यामध्ये दोन ऑप्शन आहे, हा एक स्पायडरमॅन छोटा आहे आणि हा मोठा एक स्पायडरमॅन आहे.
ओके, काय प्राइजेस आहे त्यांचे?
याची ही अकराशे रुपयाला आहे आणि एक हजार रुपयाला. आणि ही दुसरी गोष्ट इंडियन आहे, स्टार कंपनी, इंडियन मारवाडमधली कंपनी आहे.
ओके
म्हणजे चायनाचा काही प्रोडक्ट नाही आपल्याकडे, कुठलाही घ्या तुम्ही, काही सर्व इंडियनच आहे आपल्याकडे.
ओके ओके. हो, हे बेस्ट आहे. ह्यांच्याकडे सर्व काही इंडियन प्रोडक्ट आहे, चायनाचे कुठलेही प्रोडक्ट नाही आहेत, त्यामुळे तुम्ही बिंदास खरेदी करू शकता इकडे. आणि हे चार्जिंग मध्ये खूप छान ऑप्शन्स आहेत. नेहमी हातातलाच होता, आता पाठीवरच्या सुद्धा पिचकाऱ्या आलेल्या आहेत चार्जिंग मध्ये, तर त्याही तुम्हाला हव्या तर घेऊ शकता तुम्ही. तर पाठीवरच्या पिचकाऱ्यांमध्ये आपण त्या साईडला एक रेंज बघून घेतल्या, त्या छोट्या साईज मध्ये होत्या, त्यापेक्षा पण ह्या थोडा मोठ्या साईज मध्ये आहेत आणि लहान मुलांना अट्रॅक्ट होतील अशाच आहे, डोरेमॉन वगैरे. तर तुम्ही बघू शकता प्रत्येकावरती तशी तर प्राइस आहेत, पण ह्या बेसिकली साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहेत. तसं पुढे प्राइजेस आहेत वेगवेगळे, पण खूप छान डिझाईन्स आहेत. हे आपण पाहतोय ती सेलवरची आहे ना?
ही सेल वरची आहे. ह्याच्या ह्याच्यामध्ये चार सेल टाकायचे.
त्याच्यामध्ये चार सेल राहतात.
ओके, अरे वा,
ही बघा, ही चार सेल टाकायचा. सेल इकडनं टाकायचे ह्याचे. हे बघा इकडनं हे स्क्रूने खोलला ना, इकडनं सेल टाकायचे चार. इकडनं वरनं पाणी टाकायचा.
हो,
इकडनं पाणी टाकला, इकडनं असं हे पकडायचं आणि असं दाबायचं, इकडनं पाणी बाहेर येणार.
ओके, छान आहे ही पण. आणि सेलवरची आहे तर भरपूर वेळ टिकेल अशीच आहे. अ, काय ह्याची प्राइस आहे?
ही सेवन हंड्रेडची आहे.
अरे वा, छान आहे पण सेव्हन हंड्रेड मध्ये. हे असं बॉक्स पॅकिंग वाली आहे ही सेलमध्ये. जर तुम्हाला तुमच्या छोटूंना गिफ्ट वगैरे द्यायचं असेल, सो सरप्राईज वगैरे गिफ्ट वगैरे, तर हे मस्त आहे असं त्यांना बॉक्स पॅकिंग वगैरे करून देण्यासाठी. त्यामुळे ह्या पण छान ऑप्शन आहेत.
बघा ही ढाल आहे पुष्पा पिक्चर मधली. हे इकडनं असं पाणी भरायचं, हे असं वर वडायचं.
हा,
हे बघा इकडनं पाणी भरायचं, हे असं वर ओढल्यानंतर असं परत मारायचं.
ओके
ह्याची खेळू पण शकता तुम्ही, असं असं मारू शकता.
ओके, छान आहे. लहान मुलांना काहीतरी वेगळं द्यायचं, पिचकारी वाटणारच नाही ही, कोणाला कळेल पिचकारी आहे. आणि सध्या पुष्पा ट्रेंडिंग आहे, त्यामुळे तुम्ही ही देऊच शकता तुमच्या हा, लहान मुलांना. बघा खेळायला पिचकारी वाटत नाही ही, त्यामुळे हे त्यांच्यासाठी तर सरप्राईजच असेल की काय आणलंय बाबा नक्की आपल्यासाठी खेळायला. सो खूप छान आहे. अं, काय प्राइस आहे याची?
दोनशे रुपये.
ही फक्त दोनशे रुपयाला आहे, स्वस्तात मस्त आहे ही. आणि मुलं दो टू इन वन वापरू शकतात, होळी संपली की असंच खेळू पण शकतात.
ही तलवाराची आहे.
ओके, हा, अच्छा,
ही तलवार आहे बाहुबलीची. ही खेळू पण शकता, पिचकारी पण वापरू शकता. इकडनं खालनं भरायला आणि असं खेचलं तर परत मारू शकता.
ओके, एक खेचल्यावरती.
ही पुष्पाची आहे.
ओके, ही कितीला आहे?
ही ही पण दोनशे रुपये. ही तलवारवाली आहे, नंतरला खेळू पण शकता.
ओके ओके, आणि हे काय आहे?
आणि ही रॉकेट आहे,
अच्छा, रॉकेट मध्ये पण.
ही रॉकेटवाली आहे,
अरे हा, ही
पेज आपल्या या टायमाला पेज केलेला पेज आहे.
ही रॉकेटची आहे.
ओ छान आहे ही पण. अं, भरपूर याच्यामध्ये पाणी राहू शकतं असं आहे ना?
हो हा, ती दोनशे ऐंशी रुपये.
काय प्राइस आहे ह्याची? हम्म, ह्या मस्त आहेत, म्हणजे तुम्हाला अगदी जास्त नको आहेत, बजेट फ्रेंडली हव्या असतील आणि युनिक पण आहेत, ह्या वेगळ्या आहेत काहीतरी, तर ह्यांचा छान ऑप्शन आहे या पिचकाऱ्यांमध्ये.
ही माशाची आहे, शार्कवाली.
अरे वा, ही पण छान आहे.
ही बघा, ही शार्कवाली आहे.
हम्म, शार्क वाली आहे हो.
हे पण असं खेचल्यावर पाणी भरू शकता. ही टू एटी रुपीजची आहे.
ओके, फक्त दोनशे ऐंशी.
त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता त्या सगळ्या पॅटर्न आता आपण ज्या पाहिल्या त्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
ही शॉकर वाली आहे.
हा, म्हणजे तुम्ही प्राइजेस पण लिहिलेले आहेत त्याच्यावरती, जवळून बघाल तर खूप सुंदर आणि युनिक डिझाईन्स आहेत.
ही शॉकर वाली गन आहे. हे पहिला एअर करायचा ह्याच्यामधनं, हे पाणी इकडनं एअर केलं ना मग हा बटन दाबायचा, पाणी लय लांब जाणार, इकडनं त्या बाजूला पाणी जाणार.
हम्म. हा, ओके, छान आहे. कशी आहे ही?
ही बाराशे रुपयाची आहे.
अरे वा, बाराशे मध्ये भरपूर असं पाणी राहून.
हे इकडनं टँक भरायचं आहे.
हा,
हे शॉकर आहे त्याचा.
ही पण खूप छान आहे. बाराशे मध्ये तुम्ही बघू शकता की भरपूर लांब पर्यंत हिचा निशाणा जातोय आणि बऱ्यापैकी जागा आहे पाण्यासाठी, तो चांगली टिकू शकते ही सुद्धा.
बलून आहे. हे आपलं डायरेक्ट नळाला लावायचा, प्रेशर पाण्यात एक भरलेला टब ठेवायचा खाली, त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक भरून पडणार, असं भरून पडणार.
हम्म. जे इथे यांनी चित्र दिलेलं आहे बघा, इथे स्ट्रॉ आहेत, स्ट्रॉ आहेत ते डायरेक्ट तुम्ही नळाला लावायचे, सर्व एकदम सर्व भरले जाणार आहेत, असं ते ऑटोमॅटिक बलून आहे.
हे बघा स्ट्रॉ आहे बघ,
पहिला आपल्याला एक एक फुगा भरायला लागायचा आणि त्याच्यामध्ये वेळ पण भरपूर जायचा. तो आता हे नवीन छान बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही एका मिनिटामध्ये एकशे अकरा फुगे फुगवू शकता, म्हणजे तुमचा वेळ पण बऱ्यापैकी वाचतोय आणि तुम्हाला खेळायला अजून वेळ मिळतोय.
पिचकारी आहे.
हा,
हे मागे पुढे केलं ना लांब प्रेशरनी पाणी जाणार.
हम्म,
हे ज्या गन टाईप आहे, हे फक्त मागे पुढे असं असं केलं ना तर डायरेक्ट पाणी बाहेर येणार.
ओके, गन टाईप आहे हे. हा हा, ओके, म्हणजे गन आपण खेळतो तशीच केली की लगेच पिचकाऱ्याचं काम पण होऊन जाणार आहे. छान आहे. कितीला आहे ही?
ही सहाशे रुपयाची आहे.
ओके, सहाशे.
ह्याच्यामध्ये पाच सहा व्हेरायटी आहे. ह्याच्यापेक्षा कमी वाली पण आहे, फाईव्ह हंड्रेड वाली आहे, फोर फिफ्टी वाली आहे.
ओके, बेसिकली पाचशे पासून आहेत जर तुम्हाला गन पॅटर्न मध्ये घ्यायचे, पण बऱ्यापैकी मोठ्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत, त्यामुळे घेऊ शकतो. खरं तर यांच्याकडे पिचकाऱ्यांमध्ये ना छोट्यापासून मोठ्यामध्ये खूप छान छान व्हरायटी आहेत. खरं तर पहिल्या लहान मुलांना फक्त ओढायची पिचकारी होती, म्हणजे एकदा भरली ती दोन मिनिटात त्यांची संपून जायची. तर आता तसं नाहीये, डिझाईन्स तर आहेतच पण स्टोरेज सुद्धा खूप आहे. म्हणजे ह्याच मध्ये बघा ना तुम्ही एक ते दीड लिटर पाणी आरामात राहू शकतं, म्हणजे एकदाच भरली तर मुलं बऱ्यापैकी वेळ खेळू शकतात. अशाच मोठा सुद्धा आहे, त्यांच्यामध्ये अजून जास्त लिटर पाणी राहतं, त्यामुळे त्यांना एकदा भरून दिलीत की काम झालं तुमचं.
पबजी गेमची पिचकारी आली, ही लेटेस्ट आहे.
हम्म, लेटेस्ट आहे.
ही
ओके, काय प्राइस आहे याची?
ही सेवन हंड्रेडची आहे. ह्याच्यामध्ये चार लिटर पाणी बसणार.
वा, म्हणजे स्टोरेज खूप जास्त आहे, चार लिटर, आणि तुम्ही मस्त अशी पाठीवर घेऊन खेळू शकता. चार लिटर पाणी राहतंय आणि सहाशे सातशे सातशे रुपयाला आहे ती.
सातशे रुपये.
बार्गेनिंग होतं का, म्हणजे आपल्याकडे भाव कमी होऊ शकतो ना?
हो होते, हो हो.
म्हणजे ह्यांचं काय असं काही फिक्स भाव नाहीये, तुम्ही थोडाफार भाव करू शकता.
ही शंभर रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, हे आपला बेसिक आहेत ना?
हे असं हा हे असं ओढलं ना तर इकडनं पाणी बाहेर येणार.
ओके.
ही शंभर रुपयाची आहे. ह्याच्यातली थोडी मोठी पाहिजे ही येणार एकशे वीस रुपयाची.
ओके.
यापेक्षा थोडी मोठी ही आहे दीडशे रुपये.
हम्म.
यापेक्षा मोठी ही येणार एकशे साठ रुपये.
ओके. म्हणजे ज्यांच्याकडे बेसिक वाले आपल्या ज्या रोजच्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा सायझेस आणि डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत, तर तुम्ही त्याही घेऊ शकता.
हे बघा, ही पाच पाच बाजूनी पाणी येणार. हे असं खेचायचं आणि असं मारायचं.
हम्म.
ही पाच बाजूनी पाणी येणार.
पाच बाजूनी म्हणजे?
म्हणजे इकडनं पाच बाजूनी पाणी येणार.
अच्छा अच्छा, ओके, पाच होल आहेत.
हा, हे पाच होल मधनं पाणी येणार पाच बाजूचं.
ओके ओके ओके, समजलं.
हे असं खेचलं तर मारायचं फक्त.
हम्म हम्म. काय प्राइस आहे ह्याची?
ही तीनशे वीस रुपये. यापेक्षा मोठी पाहिजे मोठी पण आहे.
ओके.
ही येणार तीनशे साठ रुपये.
ओके, यामध्ये दोन सायझेस आहेत.
हा, दोन साईज आहे ह्याच्यामध्ये तीनशे साठ रुपये ही.
ओके ओके.
आणि ही हॉर्नवाली येणार.
हॉर्न, अच्छा.
ही भोंग्यावाली आहे. हे असं खेचलं ना आपण ह्याचा आवाज येणार.
हम्म. हा, <laughs> अच्छा.
असा मारायला पण गेलं ह्याचा आवाज येणार. ही वन सेव्हन्टी रुपीजची आहे.
अरे वा, हे छान आहे. अरे वा, मस्त आहे, स्वस्तात मस्त आहे. अं, दोन्ही यूज होतात तिचे.
हे बघा,
हम्म, छान. तसं त्यांच्याकडे लहान मुलांचे टी शर्ट सुद्धा आहेत होळीसाठी, तर ते तुम्ही बघू शकता. आपण प्राइस विचारूया.
हे बघा, हे होळीचे टी शर्ट आहे.
हा.
हा शंभर रुपयाचा आहे.
ओके.
हे सहा महिन्याच्या बाळापासून स्टार्ट आहे. सहा महिन्याच्या सहा महिन्या ते मोठ्या माणसांपर्यंत.
ओके. ओके, वेगवेगळ्या प्राइजेस आहेत का?
हा, ही शंभर रुपये, हे एकशे वीस रुपये. आणि जर मोठ्या माणसांची घेतली तर ती एकशे साठ रुपये.
ओके, म्हणजे आ- आ, मोठ्या माणसांचे सुद्धा टी शर्ट्स आहेत तुमच्याकडे एकशे साठ रुपये.
हो, हा आहे एकशे साठ रुपये. त्यामध्ये फॉर्टी फोर साईज लास्ट आहे.
ओके, म्हणजे मोठ्या मुलांचे सुद्धा आहेत, फॉर्टी फोर लास्ट साईज आहेत आणि एकशे साठ रुपयामध्ये.
हा, सोळा ते फॉर्टी फोर लास्ट आहे.
शंभर रुपयापासून ते एकशे साठ रुपयापर्यंत टी शर्ट्स आहेत. अ, प्रत्येक साईजमध्ये आहेत खरं तर. तुम्हाला हवे तसं तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही बघितलं या दुकानामध्ये कलर पासून ते पिचकाऱ्यांमध्ये खूप छान छान अशा व्हरायटीज आहेत. खास करून पिचकाऱ्यांसाठी तुम्ही नक्की या. वेगवेगळ्या आणि युनिक पिचकाऱ्या आहेत, तुमच्या लहान मुलांना खूप आवडतील अशा आहेत आणि अफोर्डेबल प्राइस आहे, असं नाही की खूप महाग आहे. त्यातही ते थोडंफार भाव करतात तुम्ही जर जास्त क्वांटिटी घेत असाल तर. ऑनलाईन तर मला वाटत नाही आता चार पाच दिवसासाठी काय ऑनलाईन मिळतील, त्यामुळे तुम्ही इथे या आणि हवी तेवढी खरेदी करा. आणि आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. खरेदीच्या अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.